मॅडम, मला सांगा, हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे त्याला किती दिवसाची प्रथा आहे आणि काय सांगू शकाल याबद्दल आपण?
सर, आमच्या कौशल्यधाम कॉलनीमध्ये विशेष म्हणजे आमची ही पूर्ण लाईन आहे 10 ते 12 महिलांची. यांनी गेल्या 3 वर्षापासून त्यांनी प्रथा चालू केली. सुरुवातीला गणपती उत्सव चालू केला आणि त्यानंतर हळूहळू त्यांनी या कार्यक्रमाला सुरुवात केली. कॉलनीतील सुंदर असा देखावाचा हा कल्पना त्यांच्या 3 वर्षापासून होता, पण आता ह्याच्यामध्ये प्रत्येकाची कल्पना 3 वर्षात काय करायचं काय नाही हे सुरुवात केली आणि ह्या 3 वर्षात आता आम्ही एक गावाचं स्वरूप कसं निर्माण करायचं यावर आम्ही प्रकाश टाकलेला आहे. तर खरे या मागचे कलाकार जे आहेत ते सोनू आणि मेन नाव तुमचं भाग्यश्री तिडके मॅडम आहेत आणि चाटे नीताताई आहेत आणि नंतर जे मेन आमच्या सिनियर सिटीजन जे आहेत तर ते आता येत आहे. तर हळूहळू तुम्हाला सर्वांचा एक छान असा त्यांचा जो मुलाखत राहील त्यातून तुम्हाला ही संकल्पना व्यवस्थितपणे कळेल. तर ह्या गावाचं नाव आम्ही दिलेलं आहे तिळगुळवाडी. म्हणजे आम्हाला असं काहीतरी वेगळं करायचं होतं, म्हणजे विशेष म्हणजे जे गाव आपल्याकडे नाही ते गाव आपण निर्माण केले. ही आज आमची संकल्पना आहे थोडक्यात. हे फक्त.
हे आपल्याला ही जी संकल्पना आपण निर्माण केलेली आहे तिळगुळवाडी, हे तुमच्या कशी डोक्यात आली?
ॲक्च्युली आम्ही 3 वर्षापासून हा कार्यक्रम करतोय, पण असा वेगळा देखावा काही केला नव्हता आम्ही आत्तापर्यंत.
हां.
म्हटलं पहिल्यांदा काहीतरी करून बघूयात, निसर्गाच्या सानिध्यात आपल्या संस्कृतीशी निगडीत असल्या कुठल्या तरी गोष्टी. आजकालचे जे लहान मुलं मुली आहेत त्यांना कधी गावाकडचं हे वातावरण किंवा काय वस्तू असतात किंवा कसं जीवनशैली आहे ते माहिती नाही होत.
हे सर्व हां. बर.
त्याच्यामुळं आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते सगळ्या महिलांच्या आपल्या घरातून ज्या वस्तू असतात जुन्या, प्रत्येकीच्या घरून गोळा करून हे देखावा आम्ही साजरा केलेला आहे. अध्यात्मापासून आपल्या धर्माशी निगडीत सगळ्यांना राहता यावं, मुलांना सुद्धा ते संस्कार व्हावेत आपल्या संस्कृतीचे, म्हणून ह्या देखावा केलेला आहे.
अच्छा. बर. हे खूप छान केले तुम्ही, पण हे सर्व करत असताना तुम्हाला ही संस्कृती मुलांनी जपवणूकच केली पाहिजे असं का सुचलं?
कारण सगळ्या आपल्या संस्कृती जी आहे आपली महाराष्ट्रीयन भारतीय संस्कृती ओव्हरऑल त्याचा ऱ्हास होत चाललेला आहे.
हां
आपण पाश्चात्य संस्कृतीकडे जास्त प्रमाणात चाललेलो आहेत.
हां, थोडं.
लहान मुलांना माहिती व्हावं, खेडेगावात आपलं कधी जाणं होत नाही आजकाल, शहरामध्येच लहानाचे मोठे होतात मुलं, त्याच्यामुळे त्यांना बघण्यात यावं हा देखावा म्हणून आम्ही सुरुवात केली.
बर. काकू, हे तुमचं सर्व जे आहे म्हणजे आता तुमच्याकडे पाहिलं तर आम्हाला असं वाटतंय की तुमच्यासारखं आम्हाला म्हणजे हे सर्व गोष्टी कशी शिकता येतील, ही तुमची संकल्पना तुम्ही आमच्यासमोर मांडली आणि हे सर्व तुम्ही इथं उतरवलं, तर हे करत असताना तुम्हाला म्हणजे कसं वाटलं की म्हणजे काय कसं उतरवलं पाहिजे, काय काय अडचणी आल्या त्याच्यात?
अडचणी काही नाही, प्रयत्न करता करता केला प्रयत्न शेवटी. पण कसं आहे, आजकाल सगळं रासायनिक धान्य हे झाल्यामुळं सगळे यंत्रणा निघाली आणि त्या यंत्रणेमुळं घरी काहीच करायला तयार नाही माणूस.
बर. इकडे. हां. बर. ओके.
प्रत्येकजण मिक्सरमध्ये हे तेच करायला निघाले. त्याच्यामुळं हे दळण हे दळलं स्वतःच्या मेहनतीनं तर एक तर शरीराला पण व्यायाम होतो आणि पहिल्या रूढीची आठवण पण राहते.
बर.
ह्या उद्देशानं हा देखावा आम्ही सादर केला.
हां. काकू आणि ताई, म्हणजे तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय की तुम्ही स्वतः पण एक संदेश द्यायचा प्रयत्न करतायत, जसं की हे दागिने, म्हणजे हे बघते मी, हे सर्व दागिने जे आहेत पूर्वकालीन आहेत, आता आपण खूप फॅन्सी घालतो, मग हे पण तुम्ही एक म्हणजे काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे नथ वगैरे सर्व?
हे हे जुनी रूढी परंपराच आहे ना, नथ माळ वगैरे हे पूर्वीच्या काळात हेच घालत होते.
हां हां हां. बर बर
आता गंठन मिनी गंठन हे निघालेत.
बर बर.
पूर्वीच्या काळात ह्या माळी हे घालायच्या, शॉर्ट बट स्वीट कमी ह्याच्यात.
आता आपण आणखी काही आमचे हे आहेत मेन कलाकार आहेत, त्यांच्याशी पण आपण गप्पा मारूयात. तर खूप छान.
माझा असा एक प्रश्न असेल मॅडम, मला सांगा, ही भारतीय संस्कृती आहे आणि तुम्ही जपण्याचं काम केलंय, या पंचक्रोशीतील महिलांना काय आव्हान असेल तुमचं याबद्दल?
बरं. हां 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 हां.
आपल्या मातीशी नाळ जोडून राहा, आपल्या संस्कृतीला विसरू नका आणि जास्तीत जास्त निसर्गाशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्यांच्यातून आपलं आयुष्य घालवण्याचा प्रयत्न करा. आपल्या धर्मामधून, आपल्या संस्कृतीतून पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
आणखी एक प्रश्न असेल, मला सांगा, ही भारतीय संस्कृती लोप पावत चालली असं वाटतं का आपल्याला?
हो हो हो, भरपूर प्रमाणामध्ये. आजकाल म्हणजे आपण पाश्चात्य संस्कृतीकडे जास्त वळत आहेत.
तर
त्या भागामध्ये न जाण्यामुळं त्या गोष्टीचा गंधच नाही आहे आजकाल बऱ्याच जणांना.
आपण काय केलं पाहिजे त्यासाठी?
हे अशा गोष्टी आपण घरामध्ये वापरल्या पाहिजेत, त्याचा वापर केला पाहिजे किंवा जे जुन्या आहेत परंपरा आहेत, आपले सण आहे, सणवार आहेत, रीतिरिवाज आहेत, ते आपण पार.
प्रियंका ताई, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आता आपण तुम्ही आलात हळदी कुंकाचं निमित्त, तिथं लिहिलेलं आहे आपलं तिळगुळाचा कार्यक्रम. आल्यानंतर एंट्री केल्या केल्या तुम्हाला काय दिसलं आणि काय वाटलं, थोडं तुम्ही आम्हाला व्यक्त करू शकाल का?
म्हणजे आल्याला खूप छान वाटलं, कारण हे ग्रामीण संस्कृतीचं प्रतीक तुम्ही इथं लावलंय, ते खूप छान वाटलं बघून. म्हणजे आता जुनी परंपरा कशा आता लोप पावत चाललेल्या आहेत, तरी आता हे पाहून म्हणजे असं एकदम आपण खेड्यात आलो असं आपल्याला हे झालेलं आहे, वाटलेलं आहे. आणि खूप छान पद्धतीनं तुम्ही हे मांडले. म्हणजे पूर्वी ताक करायचे आपले आजी वगैरे घरी, किंवा पुन्हा असं हे भाकरीवर, चुलीवरच्या भाकरी वगैरे खूप छान वाटायले हे बघून सगळं.
छान वाटतं.
छान.
गेलं तर काही तुमच्या मुलांना ह्याच्याबद्दल काही चर्चा करू शकाल?
म्हणजे आपण ग्रामीण संस्कृतीची त्यांना ओळख करून देऊ शकतो किंवा पूर्वी असं होतं आपण हे त्यांना सांगू शकतो. आणि ते जे लोप पावत चाललंय तुम्ही ते पुन्हा एकदा आठवण करून दिली, खूप छान वाटायला.
Thank you ताई. ताई, आपल्याला कसं वाटतंय, थोडंसं एका शब्दात सांगितलं तर बरं होईल. ते तुम्हाला कसं वाटतं आता ताईंनी जे सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काय ह्याच्यात वाटलं की ह्याच्यात अजून काही आम्हाला सुधारणा पण केली पाहिजे, असं पण तुम्ही सांगू शकता?
नाही, खूप सुंदर आहे हे जे तुम्ही डेकोरेशन केलं आहे धार्मिक, परत
हां, त्यांना हां
धार्मिक पद्धतीचं, परत आणखीन हे जे ग्रामीण भागातलं आहे, ताक करणं, चुलीवरच्या भाकरी, शिक्क, बाज, हे सर्व जे आहे ते खूप सुंदर वाटतंय.
अच्छा, छान वाटतंय.
खूप सुंदर वाटतंय. आणि जे आपली संस्कृती लुप्त होत चाललेली आहे ते परत आणखी कोणीतरी कोणत्या तरी समारंभानिमित्त तुम्ही ते दाखवलात, मग मुलांना, मुलं ते हे करू शकतात. आज कसं कॉम्प्युटरची दुनिया झालेली आहे, सगळं मोबाईलवरच बघत राहायचं, मग आपली संस्कृती कोण दाखवणार? मग त्या ह्या निमित्तानं तुम्ही एक दाखवलात, मग मुलं पण बघणार झाले, करणार झाले.
Thank you ताई, आमची हीच अपेक्षा आहे, कारण आपण तर सर्व बघतो पण आपल्या मुलांना इथून जाऊन बोलणं हे पण आम्ही म्हणजे की तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म. श्रावणी जी, मैंने सुना है आप आंध्रा से आए हो.
Yes.
और हमारा सौभाग्य है आप हमारे ये जो तिलगुलवाड़ी है, जो सामने भी लिखा हुआ है, पीछे भी लिखा हुआ है, ये नाम हमारा यूनिक है. तो ये नाम के बारे में आपको कुछ नया लगा या कुछ ये जो दिखाया है हमने इसके बारे में कैसा लगा और आप यहाँ आने के बाद आपको क्या फील हुआ?
बहुत बढ़िया है. ये सारे जो किया है ना, महाराष्ट्र में जो जो गांव में दिखते हैं, गांव में छोटे छोटे गांव में दिखते हैं, पुराना 90s पे जब हमारा दादा दादी जो टाइम पे है ना, ऐसा दिख रहा अभी आजकल कभी भी ऐसा वाला दिखते नहीं है.
होता था. मतलब फिलहाल अभी नहीं था. अच्छा, तो इसका क्रेडिट सारा जाता है ना जो हमारे सीनियर सिटीजन है, ये है, ये है, ये हमारे यंग जनरेशन के है, ये यूनिक जो टाइटल हमारे जो माने जाते हैं, जो कि पूरे आइडियाज है, ये सारे सबके मिला के ये लोग जो किए हैं ना, इनका है। तो इसका हम लोग को बहुत गर्व है। तो आपको कैसा लगा ये हमारी यूनिटी देखते हुए?
एकदम पीसफुल है।
हाँ हाँ
और एकदम हैप्पी।
हैप्पी लगता है।
Yes, yes.
Thank you so much. आप यहाँ से कुछ लेके जाएंगे डेफिनेटली, तो लगता है आपको कुछ लेके जाएंगे, तिलगुल तिलगुल छोड़ के।
आज हळदी कुंकानिमित्त कौशल्यधाम सोसायटीमधल्या बायकांनी खूप खूप इतकं सुंदर आणि एकदम सगळं गावरान पद्धतीचं जी काही मांडले साहित्य, ती खूपच एकदमच सगळ्यांनी त्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा.
नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज कौशल्यधाम सोसायटीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने सजावट करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागाचं चित्रीकरण म्हणजे चित्र त्यांनी सजावटीमध्ये केलेलं आहे. आपण पाहतो की कोविडच्या काळामध्ये बाहेरून आल्याबरोबर आपण कसं हातपाय स्वच्छ धुवायचं, तसं आल्याबरोबर बकेटमध्ये पाणी, त्याच्यामध्ये हात पाय धुण्यासाठी साबण वगैरे ठेवलेले आणि त्या भाकरी किती महत्त्वाची आहे हे आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. गरम गरम सकस अन्न, त्याचप्रमाणे पितळी भांडं आणि तांब्याच्या भांड्यामध्ये खाणं किती महत्त्वाचं आहे हे आयुर्वेदानं पण सांगितलेलं आहे. आणि हे नवीन पिढीला हे नाही आहे. सध्या आपण वेगवेगळ्या पद्धतीचे आधुनिक भांडे वापरतो, त्यापासून आपल्याला कॅन्सरसारखे आजार होतात. तर हे नवीन पिढीला किती महत्त्व आहे, ग्रामीण भागातील लोक कसे छान पद्धतीने अगोदर जीवन जगत होते आणि निरोगी आयुष्य जगत होते. तर ह्यांनी आज सादरीकरण अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. त्या सर्व महिला भगिनींचं हार्दिक
मला वाटते स्त्रिया फक्त चुलीपुरत्या किंवा मुलांसाठी एवढंच नाही, तर स्त्रियांनी आजकाल शैक्षणिक क्षेत्रात तसंच इतर सगळीकडे, एवढं शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर अवकाशात सुद्धा आजकाल स्त्री जात आहे. म्हणजे स्त्रीचं महत्त्व एवढं आहे, आज राष्ट्रपती पदावर सुद्धा स्त्री गेलेली आहे. माझं एवढंच मत आहे का स्त्रियांना कमी लेखू नये. स्त्री चूल आणि मूल एवढंच नाही तर सगळीकडेही स्त्रीचा म्हणजे उज्ज्वल भविष्य आहे. स्त्रीने स्वतःही स्वतः उज्ज्वल भविष्य घडविलेलं आहे.
मी म्हणेन असं की ही प्रथा आता तुम्ही मोडीत काढलेली आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मुळीच नाही. ही प्रथा मोडीत काढली असं नाही. आजकालची स्त्री जी शैक्षणिक क्षेत्रात आहे किंवा मोठमोठ्या पदावर आहे, ती स्त्री मुलाकडे दुर्लक्ष न करता मुलांना चांगले संस्कार देऊन त्यांचा सांभाळ करून, इवन एवढंच नाही तर स्त्री ही घरचं चूल आणि मूल दोन्ही सांभाळून सगळी जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाड.
मला सांगा मॅडम, हा जो भारतीय संस्कृतीचा सण आहे हा लोप पावत चालला आहे असं मला वाटतं, तर तुम्ही याला कसं सजावट दिली, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मुळात आमचा जो ग्रुप आहे ना, आमचा सगळा महिला मंडळाचा एकदम वयस्कर वयस्कर सगळ्या महिलांचा ग्रुप आहे आमचा. त्याच्यामध्ये एक दोन जणी आम्ही यंग सोडल्या तर बाकीच्या ज्या आहेत आमच्या सगळ्या ओल्ड महिला आहेत. आणि त्यांची अशी एक इच्छा होती की आमच्या काळात जे होतं, आमच्या सासूबाईच्या जे काळात होतं ते ते आम्हाला दाखवायचंय. आत्ताच्या पिढीला हे माहिती नाही. आता समजा हे शिंक जे तिथं हे शिंक लावलेलं आहे की हे आजकालच्या लेकरांना माहिती नाही की ह्याला काय म्हणतात, म्हणजे ह्याचा काय उपयोग आहे. नंतर झालं हे आपल्या आता हे फुकारी वगैरे जे आहे ते कशासाठी
नाही, तुम्ही इकडे ते मी शूट केलंय, समोर, समोर.
पाहिजे होती काय नाही ते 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 लेकरांना दाखवून द्यायचंय. किंवा आजकालच्या महिलांना हे सुद्धा माहिती नाही की आपण पहिलं चुलीवर किती कष्टानं भाकरी करत होतो. पहिलं कसं ते चार चार पायला दळण दळायचं, दळण दळून पुन्हा परत भाकरी करायच्या महिलांनी.
पुढे या.
असं रोजचं त्यांचं रोजचं नियोजन होतं. म्हणजे वेगळा एक्स्ट्रा त्यांना व्यायाम करायची गरज लागत नव्हती. दळण करताना किंवा ताक करताना म्हणजे पूर्ण त्यांच्या बॉडीचा व्यायाम होऊन जायचा. आजकाल कसं घरात बसून फक्त गॅस गॅस पेटून एवढंच माहित आहे, दूध कुठून येते तर पिशवीमधून येते एवढंच माहित आहे आजकाल आम्हाला. हा, गाईचं कोणतं आणि म्हशीचं कोणतं एवढं सुद्धा कळत नाही महिलांना. दूध म्हणजे कशाहून ओळखायचं ते सुद्धा माहिती नाही. म्हणून त्यांची एक संकल्पना होती की आमच्या सासूबाईच्या काळात काय होतं, म्हणजे आम्ही काय करत होतो आमच्या काळामध्ये. मग त्यांच्या हे होतं की डोक्यामध्ये की, आणि हे आमचं नियोजन एक महिन्यापासून सुरू होतं. त्यांचं सुरू होतं की नाही आपल्याला हे दाखवायचंय ते दाखवायचंय, आपल्याला पहिलं पाणी कसं काढावं लागायचं, पहिलं बाज होत्या, बाजावर घोंगडीच अंतरायची, हे सगळं असं म्हणजे आम्ही जसं जसं त्यांनी सांगितलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेलं आहे ते.
मला सांगा, हा जो जमाना आहे ते अगदी मोबाईलचा आहे आणि या मोबाईलच्या जमान्यामध्ये कुठंतरी भारतीय संस्कृती लोप पावत चालली का असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच चालले. आपल्याकडे पाश्चात्य संस्कृतीचा जास्त वापर होतोय. म्हणजे सगळं इन्स्टंट पाहिजे, म्हणजे आयतं पाहिजे लोकांना, की लोकांना मेहनत करायची नाहीये, की सगळं आता पीठ संपलं, पीठ कधी दळण करा, कधी दळून आणा, घ्या पिशवी आटा मागून घ्या, झालं. मग ते काय माहितीच नाही प्रकार, म्हणजे दळून पहिलं आणायचं किंवा हे, की लोकांना सगळं झटपट पाहिजे सगळंच. की पहिलं पनीर सुद्धा आपण घरी बनवत होतो, ते खरजाच्या वड्या माहीत नाहीत, आणा पॅकेट मागून घ्यायचं. आता जिलेबी सुद्धा घरी करायचं म्हणलं आपल्याला तर नाही विकत आणा, कधी त्याला भिजत घाला, कधी काय करत बसा, म्हणजे एवढं सगळं आजकाल ना यूट्यूबवर मोबाईलच्यामुळे काय झालं माहिती आहे का की झोमॅटो हे वेगवेगळे जे आहेत की हॉटेलचं वगैरे की भाज्या करायच्या, मागवा, कंटाळा आला आज भाजी मागवा, पण कष्ट कुणालाच नको आहे. म्हणजे पाश्चात्य संस्कृती आपण म्हणजे हे करत चाललेलो आहे.
तर मला सांगा मॅडम, एवढं तुम्ही बोललात आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल, मग तुमचा या पंचक्रोशीतील लोकांना काय संदेश असेल?
माझा पंचक्रोशीतील लोकांना हाच संदेश आहे की जेवढं होईल तेवढं तुम्ही आपली भारतीय संस्कृतीचा आपण वापर करायला जे अवलंब केला पाहिजे. जसं की आता हे आडा तर पहिले आजकाल बंदच झालेले आहेत आडांचं, आणि सगळं ऑर्गॅनिक आता सगळं म्हणजे आयुर्वेदाकडं हे ऑर्गॅनिक खाणं. आता मोठ्या मोठ्या मॉलमध्ये बघा तुम्ही, आपल्या ह्याच भाज्या असतात पण ती ऑर्गॅनिक आहेत म्हणून दुपटीच्या भावात विकल्या जातात. की मग तेच तुम्ही जर की घरी आहेत, आता प्रत्येकाच्या घराच्या समोर पटांगण वगैरे असतेच, आपण जर तिथं भाजीपाला लावलं तर स्वतःपुरतं होऊ शकतात ना भाज्या. मग तेच ऑर्गॅनिक म्हणून मॉलमधून घेण्यापेक्षा, तिथे एक्स्ट्रा पैसे घालण्यापेक्षा की स्वतः स्वतः आपण घरच्या घरी करायचं, म्हणजे भाजीपाला लावू शकतो, ते खाऊ शकतो. की जेवढं होईल तेवढं कृषीवर आपण अवलंबून, जे काय म्हणतात आपण बिना खताचं वगैरे जे काही प्रकार असतो ना आपला, खतांचा वापर म्हणा हे म्हणा की ते ही.